तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्ही माणसाला आम्ही कोयते घेऊन कुठे चाललोय?
वैरण आणायला चालली वैरण. बघा इथं कसं मी बाळवती लावले दिसतंय का?
ही शेतकऱ्यांच्या बायकांना अशी कामं असते ती.
बघा इथं
बांध बांधूर असं सोडला नाही, वैरण लावली समधीकड.
वैरण आहे का ही?
सॉरी सॉरी सॉरी, काय म्हणजे वांग्याची झाड लावली ती आणि तांबाटी पण झाड लावली ती, तुम्हाला दिसणार नाही ती बाई.
हा ही काय माहित आहे का? वांगीची वांग. परत बघा इथं बारीक बारीक टमाटीची झाड आहे ती, मिरच्याची लावली ती अजून.
आम्ही आम्ही चाललोय आता वैरण आणायला.
मग पावसा पाण्याचं पट दिवशी वैरण येते आणतात.
हांचील कोयत
मी काय येडी का तुम्हाला कोयता हाणायला?
मग काय सांगाव तुझं येड्या
हा पपई, पपईचं पण झाड लावले काय की चला मोर दाखवते तुम्हाला.
कुठे? चला मित्रांनो, आज आम्ही वैरणीला चाललोय. तर तुम्ही लाईक करा, फॉलो करा.
हो का इथं सुद्धा वांगी झाड आहे.
इथं स्व वांग्याची आणि आमच्या मो हिरीची पीटी आहे.
मोटर हिरी
इकडं आमचं वर घर आहे, तुम्हाला तर माहिती आहे.
मोटर चालू करायची. आम्ही काय असं मोठं नाही,
ही बुजगावनं लावलंय हिच्यासाठी.
आम्ही हे नाही इथं काय ती मका काय सुद्धा राख नाही ती पाखर खारू खारा पण येते त्या खारू ताई पण
<laughs> मका एवढी दाट झालती पण पाखराने काय ठेवली नाही आमची मका.
तरी तुटाळा लावायला चालू आहे अजून.
हम्म
बघा इथं सुद्धा वांग्याची रोपं लावली ती.
हाय ती चल.
मग चला की
आम्ही पोचलोय आता आमच्या हिरीपाशी.
आमच्या हिरीपाशी. बघा आमच्या हिरीला किती पाणी आलं या,
पाणी आणि आमच्या गावाकडे म्हणजे गावात नदी गेली म्हणून झालंय, त्यामुळं पाणी टेन्शन असतंय.
लय पाणी आलंय आमच्या.
हे आमचा ऊस आहे, इथं नवीन लागण केली आम्ही.
हम्म
आणि हिरीत मास कमीत कमी अर्धा किलोचं मासा आहे त्यांचं, अर्धा पाऊन अर्धा पाऊन बारकी पिली जन्मले ते आता शेख मोठी झाले ना सवर्णाला मग लगेच मच्छी फ्राय करायला लावायचा आणि तुम्ही जेवायला यायचं.
आता सुद्धा बारकी बारकी पिली ती. पण आता श्रावण चालू आहे.
श्रावण संपला जेवायला यायचं.
चला जाऊ, तुमच्या किडा किडा होता त्याला असं झाडलं या.
मारती आहे मला खानशील कोयत फित
<laughs> चला इथं कधी पपईचं झाड आहे तुम्हाला दाखवते. चला अहो इथं पपईचं झाड आहे.
पपई खा आहे लावून दमलेली.
मग कोण लावलं या?
हम्म पाणी जास्त देते तू.
हा पाणी मी काय डोंगरावर यायला लागली.
ये की वर डोंगरा ठिकाणी फिरवा आणलंय हिला.
ती मोठा डोंगर आहे बघा आमच्या इकडे, एवढा मोठा डोंगर आहे या मला बघा
हा इथलं वातावरण अर नात खळा.
कसं आहे.
हा ही समधीकडं असं नुसतं वातावरण आहे नुसतं.
नारळ आहे ते पडले ते बघावं लागते.
आणि इकडं आम्हाला घास आणायला जायचं अजून. चल की मग
तुम्ही या डोंगरावर येऊन बसला आयुष करत आणि आम्हाला म्हणता चल गे.
डोंगर फिरवायला आणलं त्याला नट.
हा डोंगरावर आम्ही असल्या डोंगरावर लय फिरलोय त्या डोंगरावर.
आमच्या कुठं हे डोंगर पहिल्यांदा आली तू इथं.
मग काय बोल, ह्याच्यापेक्षा मोठा डोंगर होता पण.
शिखर शिंगणापूरला गेल्या.
हा
चल उतर खाली पडशील.
आपल्या इथं आपली बघा की नदी इथली हिरी कसली दिसते.
नदी आहे ती, हिर आहे म्हणाय तिला. हिरीत पाणी कसं आहे बाबा, वरच्या कडाला पाणी आलंय आमच्या हिरीत.
हिरवा लय हिरीला पाणी आले.
हा तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही म्हणत असता ही घास तोडा लागली, तर आमची एक बोली असते हा.
मी घास तोडला तर त्यांनी नाही.
हिनं जर घास तोडला तर मी नेणार आणि मी तोला हिनं न्यायचं.
उचला यावला पडदेशी.
उचल तू, दम नाही आहे तुला.
उचला उचला पडदेशी उचला.
हा. मर्द आहे मर्द. हं.
हा, उचला उचला, मोठा वेडा काढलाय, उचला.
एवढं चाटचट असं चार बेंड नेईन मी.
हा हा चार बिंड नेईन
तू काय मला असं समजते काय?
असं समजलं. ओ बाय, उचललं उचललं, न्या न्या, चला.
या खाता उचलतो. हा चल कोयते घे विसरशील.
कोयत राहिले, कोयत राहिले,
हा तुला कोयते सुद्धा राहिलेलं माहित नाही.
मग माहित आहे.
हा चला म्हण, कोयते इसरून जातीये मग घरी.
चला हे घेतलंय का धवा?
हा
घेतलंय.
तुला लय मारीन बघ, तसं उरफट बोलले मला.
मी तुम्हाला उरपट काय बोलली नाही, मी म्हणलंय घेतलंय.
कोयत कोयत धरतीये माझ्या नरड्याला.
<laughs>
हा काय खाशील मेले मी.
तुम्हाला मला झाड भरली काय?
हा कोयत लावा लागली म्हणून म्हणलं.
मी चेष्टेत लावलं तुम्हाला.
पिक्चर मध्ये कसं लावते ते असं तसं लावा लागली.
चला चला चला, फटाकीशी जायचं घरी, तसलं काय नाही.
चल घरी. मशरूमची शेती करायला लागलोय मी, दिसत
मशरूमचा का फायदा आहे, तोटा त्याचा?
शेती करते ती ह्याची मशरूमची.
कोण करतय, कोण करतय?
हा ते दिसतंय मी केलती शेती, ते कधी कधी उगवलेलाच का.
हा काय बी कसं तोडत घालतो चारता हो, कसलं ते कसलं घाणीतलं मशरूम आणि मशरूम मशरूम आहे मशरूम आहे.
कशाच असतं माहिती आहे?
हा
कुत्री मेली मुतलेली असते ते. <laughs>
चला चला पटदिशी.